अहो तुम्ही एमपीएससी करून आले साहेब आणि तुम्ही म्हणता मी हे करतो ते करतो. साहेब तुम्ही नाही का करणार? घ्या ना साहेब, प्लीज दोनच मिनिटं या, दोनच मिनिटं साहेब, दोन मिनिटं बोला ना माझी साहेब, दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं या ना खाली साहेब प्लीज. तुम्ही तिकडून आला साहेब, दोन मिनिटं या ना, दोन मिनिटं ऐका ना साहेब, या तर तुम्ही.
रस्ता पाहिला ना बरं जा
अहो गाडी तर तुम्ही ते रस्त्यापाशी घ्या ना साहेब. अहो तुम्ही ह्या ठिकाणी आला तुम्ही
मी काय सांगितलं, मी तुम्हाला मार्ग काढून देतो. तुम्हाला स्टंटबाजी करायची असेल ना, व्हिडिओ काढायची, स्टंटबाजी करायची अंगावर धावून त्यासाठी आलो का?
हा हा आणि तुम्ही मग पंचनामा करायला का असं नुसतं हा हा झालाय रस्ता असं म्हणून सांगाय आम्हाला आला तुम्ही.
तुम्हाला मार्ग काढून देतो. हे हा रस्ता आहे ना, तहसीलदार साहेबांकडून खुला करून घेऊ, त्याचा खडीकरणाचं काम टाकून देऊ आपण. जुन्या का रस्त्याच्या तिथं खडीकरणाचं आता ऑलरेडी वर्क ऑर्डर झालेली, ते काम सुरू करून द्या, ते काम अडवू नका कुणी.
ते काम अडवू नका. आणि पाच लाख रुपये चोरी गेले त्याच्याबद्दल काय, त्याच्याबद्दल काय?
त्याचं काय? त्याच्यावरती काय होईल?
कधीचं काम आहे ते? दोन हजार अठराचं काम आहे साहेब, सात वर्ष झाले त्याला.
हो मग ते चौकशी सात वर्ष झाले. हा झाले.
हा, ते खडीकरणाचं काम होतं, खडीकरण झालेलं नाही का हे?
मग का ते रस्ता न होता पैसे का? मग काय झालं? ते कामच आहे, ते कामच आहे ते ना.
पुढे आता जाधव वस्ती, गिरे वस्ती जाधव वस्ती दाखवा ना भाऊसाहेबांना, घरासमोर तुम्ही.
मग रस्ता व्हायला पाहिजे ना. अहो खडीकरणाचं काम असलं आम्ही म्हणतो का तुम्ही डांबरीकरण का नाही केलं? तुम्ही खडीकरणच करा ना,
गेरे वस्ती ते जाधव वस्ती आहे ना सर, त्यांचं
हा ते दाखवा ना
तुम्ही
जे रस्ता आहे ना, त्यांनी तिकडचा
आम्हाला.
खडीकरणच करा. आम्ही कुठं म्हणतो तुम्ही सिमेंट
रस्ता इथं केलाय तो.
का केला इथं मध्येच का केला?
का नाही केला?
तसं जमतं का? मध्येच का केला?
मग आम्ही असं थोडीच
आम्ही काय
तुम्हाला
नाही
म्हणलं का खडी
करायचं?
याच्यात मी मार्ग काढून देतो, या रस्त्याचं काम
नाही जमायला.
नाही, मार्ग नाही, रस्ता झाला आहे का नाही एवढं भाऊसाहेबांनी तुम्ही आम्हाला सांगा.
करून देऊ, त्याचा अहवाल देतो मी, माझा मी अहवाल देतो मी त्यांच्याकडून लेखी कागदपत्र सगळे त्या कामाचे प्रमा, सीसी ऑर्डर, एमबी सगळे.
हा अहवाल देतो, काय देणार तुम्ही आम्हाला सांगा तरी. ते ते म्हणतात की रस्ता झालाय, तिकडचा रस्ता आहे.
नाही ना, मला कागदपत्र चेक करावं लागतं. दोन हजार अठराला मी येत होतो का?
धरा कागदपत्र, हा धरा ना कागदपत्र, त्यांच्याच तरी शिक्क्याचे कागदपत्र ते साहेब.
तुम्ही दिलेले कागदपत्र घ्या.
त्याचे C C, completion certificate, M B, work order, सगळ्या गोष्टी मला पाहावं लागतील. त्याच्यानुसार मी निर्णय घेतो ना काय घ्यायचं ते.
साहेब मग तुम्ही आधीच का अभ्यास करून नाहीत आले? तुमच्यापेक्षा आमचा अभ्यास जास्त आहे का?